नमस्कार, मी कनिष्का, Star Media मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सन मराठीवर येणारी नवी मालिका मुलगी पसंत आहेच्या सेटवर आहोत. आज आपल्यासोबत Sangram आणि Kalyani आहेत.
नमस्कार.
नमस्कार.
कसे आहात तुम्ही?
एकदम छान, एकदम मस्त.
तुमची नवीन मालिका येते आता, तुम्ही काय सांगाल या मालिकेबद्दल?
खरं तर माझा हा पहिला शो आहे ॲज अ लीड आणि मला खूप छान वाटतंय. आणि गंमत म्हणजे जेव्हा आम्ही वर्कशॉप सुरू केलं आणि मला कळलं की मी ह्या शोचं लीड करते, त्यावेळी माझ्या घरी माहिती नव्हतं. सो मी ऑलमोस्ट दोन दीड दोन महिने लपवून ठेवलं होतं आणि माझं असं झालेलं की आता माझा प्रोमो येईल तेव्हा मला सांगायचं आहे. आणि मी मीनवाईल प्रोमो येणारच आणि त्या दिवसात मी घरी होते दोन तीन दिवस आणि आईला मी सांगितलं आणि आई अ, हर्षदाताईंच्या आधीच्या मालिका बघत आली आहे. सो तिचं असं झालं की हे काय, आणि शी वॉज ॲक्च्युली सरप्राईज्ड. तर तिला इतका आनंद झाला ना की अ, अजून काय हवं आहे. <laughs> सो माझा तर अनुभव आत्तापर्यंत खूप छान आहे.
आणि तुझ्या तू काय सांगशील?
एकतर दोन वर्ष मी हिस्टॉरिकल आणि मायथो करत होतो आणि पुन्हा दोन वर्षांनी मी सोशल शो करतोय. त्यामुळे दोन वर्ष मी मस्करीत असं म्हणायचो की मी फोनकटही शूट केला नाही आहे दोन वर्ष. तर मजा येते. मालिकेचा विषय खूप वेगळा आहे. सासूसून हा ड्रामा जरी असला तरीही त्यात खूप मजा आहे, थ्रिल आहे आणि प्रेक्षकांना ते बघायला आवडेल असं वाटतं.
अ, तुम्ही दोघं तुमच्या कॅरेक्टर्सबद्दल काय सांगाल?
माझ्या कॅरेक्टरचं नाव आराध्या आणि आराध्या ही आपल्यातली मुलगी आहे. म्हणजे जर आपल्याबरोबर असं काहीतरी झालं की ज्या ज्याचा बदला आपल्याला घ्यायचा आहे किंवा त्याचं कारण आपल्याला विचारायचं, जाब आपल्याला विचारायचा आहे, तर आराध्या ती मुलगी आहे, आजची मुलगी आहे. म्हणजे ती कुठेही सोशिक नाही आहे. प्लस आराध्या मी मला कनेक्ट केली कारण आपल्या प्रत्येकाचे काहीतरी मूल्य असतात, व्हॅल्यूज असतात, एथिक्स असतात आणि ते व्यक्तिपरत्वे तिच्या आयुष्यात बदलत नाही आहेत. तिला इतके छान संस्कार तिच्या आईवडिलांनी दिलेत आणि ते कॅरी करून तिचा तिच्या सगळ्या कॅरेक्टरचं ते फाउंडेशन तयार झालंय. सो ती आपल्यातली मुलगी आहे.
श्रेयस एक बिझनेसमॅन आहे आणि जसं तुम्ही बघू शकता हिच्या सुंदर डोळ्यांच्या तो प्रेमात पडलेला आहे. दुसऱ्या प्रोमोमधून तुम्हाला हे कळलं असेल की हर्षदाताई म्हणजे माझी मम्मा, त्यांनी ह्यांच्याबरोबर काहीतरी केलेलं आहे, ह्यांच्या फॅमिलीबरोबर. आणि श्रेयस ब्लाइंडली मम्मावर विश्वास ठेवणारा ममाज बॉय आहे. त्यामुळे मला वाटतं ते फार पुढे इंटरेस्टिंग होत जाईल कॅरेक्टर, की जेव्हा त्याला हे रिअलाईज होईल की काय झालं आहे काय नाही, तेव्हा फार इंटरेस्टिंग होईल प्रेक्षकांसाठी.
अ, स- म्हणजे आता जेव्हा लग्न ठरतं तेव्हा विचारलं जातं की मुलगी पसंत आहे का, असं एकदम वेगळंच नाव आहे सिरियलचं. तर आता मी तुला विचारेन, मुलगी खरंच पसंत आहे का?
ऑफकोर्स मुलगी पसंत आहे.
गमतीचा भाग असा की या मुलींनी आधीही माझ्या बायकोचं काम केलेलं आहे एकदा आणि तेव्हापासून ही मुलगी पसंत आहे. त्यामुळे आम्ही <laughs> ॲक्च्युली आम्ही खूप खुश होतो जेव्हा मला कळलं कल्याणी करते आणि आम्ही भेटलो की आपण एकत्र काम करतो, कारण ते ट्युनिंग खूप मॅटर करतं आणि आमची छान मैत्री आहे, त्यामुळे ते सीन्स करतानाही मजा येते तितकीच.
अ, तुमचा प्रोमो म्हणजे आम्ही स सगळ्यांनीच बघितलेला आहे. खूप छान कन्सेप्ट आहे, म्हणजे एकदम अ, खूप थ्रिलिंग आणि भारी वाटतं काहीतरी. तर तुम्ही तुमच्या प्रोमोबद्दल काय सांगाल?
एकतर याचं सगळं श्रेय सन मराठीला जातं, कारण त्यांनी तो प्रोमो डिझाईन इतका सुंदर केला आहे की आम्हीही बघतो तेव्हा आम्हाला असं वाटतं की फिल्मचा प्रोमो बघतोय आपण. आणि फार सुंदर सगळ्यांचं डिझाईन, प्रोमोचं डिझाईन खूप छान झालं आहे आणि कॉन्सेप्ट एका मिनिटात बरंच काही सांगून जातोय प्रोमो. त्यामुळे आम्हालाही बघताना वाटलं की हा यार प्रोमो इंटरेस्टिंग झालाय खूप.
हो, दोन्ही प्रोमो दोन्ही प्रोमोजसाठी तसाच रिस्पॉन्स आहे. म्हणजे कुठेतरी स- अ, दिसतंय, प्रेडिक्ट होतंय की स्टोरी काय असेल. सो छान रिस्पॉन्स आहे.
ऑन स्क्रीन तर सगळेच तुमची केमिस्ट्री बघणार आहेत आता, पण ऑफ स्क्रीन तुमचं रिलेशन कसं आहे, तुमची फ्रेंडशिप कशी आहे, काय सांगाल?
मी अ, संग्रामला, म्हणजे आम्ही त्याला प्रेमाने सँगो म्हणतो, सगळेच सँगो म्हणतात इंडस्ट्रीत. तर आम्ही एकमेकांना आधीपासून ओळखत होतो आणि आमची आम्ही काम केलं आहे आधी. सो मला जेव्हा कळलं की संग्राम माझ्या अपोजिटला आहे, तेव्हा असं झालं की ओके, मी आता सेटल्ड आहे, जे काही सीन्स येतील किंवा जे काही पुढे कॅरी फॉरवर्ड करायचं आहे. आणि वी आर गुड फ्रेंड्स. ते आमच्या सीन्समध्ये पण छान रिफ्लेक्ट होत असतं. म्हणजे एक सीन असा झालेला की अ, संग्रामची लाईन मी कट केली आणि तो मला असं ओढत त्याने आणलं मला, थांब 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 थांब, माझी लाईन अजून बाकी, माझं वाक्य पूर्ण करू दे. सो तेवढा कम्फर्ट आहे आणि ती मैत्री छान आहे. सो मजा येते.
कल्याणीचा first show as a lead असला तरी खूप हार्ड वर्किंग आहे ती. म्हणजे कामाच्या बाबतीत खूप सिन्सिअर अप्रोच आहे. आणि माझं थोडं तसं होतं की इतर वेळी म्हणजे काही आपण मस्ती जरी करत असलो तरी सीनच्या वेळी आपण त्यात लक्ष देऊ, अजून काय करता येईल, अजून चांगला कसा करता येईल याचा विचार करू आणि तशी फोकस्ड ती आहे. रादर आमची सगळीच टीम, माझ्या भावाचं काम करणारा देवेन किंवा जुई जी कल्याणीच्या बहिणीचं काम करते आणि आमची हर्षदा मम्मा, सो ही आमची टीम इतकी छान झाली आहे. एकतर आमचे बाबा उदयदादा आणि आमच्या आजी, ह्या सगळ्यांनी मिळून आम्ही एकत्र इतकी मजा करतो, इतकी छान केमिस्ट्री पटकन झाली आहे की असं वाटत नाही की आत्ता आत्ता शूट सुरू झालं आहे आणि नवीन शोचं शूट करतोय. असं वाटतं की बरेच बरेच वर्ष, बरेच महिने आपण शूट करतोय. तर एक छान रॅपो तयार झालेला आहे.
अ, तू अ, एकाच मालिकेमध्ये दोन कॅरेक्टर्स करतेस, सो कसं वाटतंय तुला हे दोन्ही कॅरेक्टर्स करताना?
माझ्यासाठी तर खूप चॅलेंजिंग आहे, कारण माझा पहिलाच शो आहे लीड म्हणून. सो सुरुवातीचं जे कॅरेक्टर आहे त्यासाठी पण आम्ही खूप मेहनत घेतली आहे. ऑलमोस्ट एक दीड महिना आम्ही वर्कशॉप करत होतो आणि त्यात भाषा असू दे किंवा आपलं पोश्चर कसं असायला हवं, आवाजाचा थ्रो कसा असायला हवा, हे सगळं आम्ही इतकं छोट्या छोट्या गोष्टींवर काम करून घेतलं आणि त्याचं सगळं श्रेय आमच्या डिरेक्टर सरांना जाते, सुश्रुत भागवत, कारण त्यांनी अगदी अ आ इ ई इथून सुरुवात केली आहे आणि म्हणजे सगळं आम्ही शिकतच होतो, शिकतोय इनफॅक्ट. सो मजा येते. <laughs> आणि हां हां बोल बोल बोल.
नाही सुश्रुत, हम्म, बोल बोल, सॉरी.
<laughs> दुसरं जे कॅरेक्टर आहे, त्यावेळी असं झालं की मला खूप माझा माइंडसेट ते रेडी करत होते आणि सगळं मला असं सतत सांगितलं जायचं की बघ हे असं आहे, हा फरक तिथे दिसायला पाहिजे, मग तो फरक काय आहे, इतक्या छोट्या छोट्या गोष्टी सांगितल्या ना मला की आणि मला ते ग्रास्प होत आहे. सो छान वाटतंय.
सुश्रुत सरांबद्दल खरंच सांगायचं तर इतकी मजा येते. खूप शांतपणे आम्ही काम करत असतो, खूप काम करतो, पण हसत खात मजा करत ते काम सुरू असतं आणि त्यांच्याकडून खूप शिकायला मिळतं. जेव्हा वर्कशॉप चालले होते तर मी आलो होतो, म्हटलं सर माझाही वर्कशॉप घ्या, कारण मी दोन वर्ष सोशल शो केला नव्हता. तर खूप छान मजा आली त्यांच्याबरोबर. तेव्हा एक सीन केला होता, कारण त्यांनी इतक्या छान फिल्म्स केलेल्या आहेत, इतकं इतके छान प्रोजेक्ट्स केलेले आहेत की त्यांच्याबरोबरही खूप मजा येते काम करताना.
त्यांनी आमच्या इक्वली मेहनत घेतली आहे, कारण संग्राम, हर्षदाताई हे सगळे सीझन्ड ॲक्टर्स आहेत, पण आम्ही जे तिघं आहोत, मी, जुई आणि देवेन, <laughs> सो आमच्यासाठी हे सगळं नवीन असल्यामुळे त्यांनी इतकी मेहनत घेतली ना, आमच्या बरोबरीने मेहनत घेतली आहे आणि ते सगळं श्रेय त्यांना जातं.
म्हणजे हर्षदाताई आहेत.
अ, तू आता सांगितलंस की तुझी पहिली मालिका आहे ज्यामध्ये तू लीड ॲक्ट ॲक्ट्रेस आहेस. सो तुला कसं वाटतंय आणि तू काय सांगशील?
मला खूप छान वाटतंय आणि कुठेतरी मी जे इमॅजिन केलं होतं की असं कॅरेक्टर मला कधीतरी प्ले करायचं आहे किंवा मी अशी अशी असेन, तर हे सगळं जुळून आलंय. आणि पहिला माझा शो, माझे इतके लाड झाले त्या शोसाठी की अगदी माझ्या प्रोमोला, बरं तुझा आवडता रंग कुठला, आपण त्या रंगाचे कपडे डिझाईन करू, आणि हे सगळं असं जुळून आलंय. आणि हे कॅरेक्टर मला ॲक्च्युली असं वाटतंय की हे ही मी आहे, कल्याणी, आराध्या जी आहे ती कल्याणी आहे, कारण बऱ्याचशा गोष्टी सिमिलर असतात, साम्य असतं आपल्यात, त्यावेळी आपल्याला ते पोर्ट्रे करणं स्क्रीनवर खूप इझी जातं, म्हणून मी खूप खुश आहे.
अ, प्रोमोमध्ये आम्ही बघितलं की अ, म्हणजे हर्षदा खानविलकर आहेत, त्यांचा कॅरेक्टर असं आहे की त्यांचा खूप दरारा आहे. मग ऑफ स्क्रीन तुमचं बॉन्ड कसं आहे, तुमचं रिलेशन कसं आहे?
ऑफ स्क्रीन आमचं बॉन्डिंग अगदी अपोजिट आहे जे स्क्रीनवर दिसतंय. ताई खूप लाड करतात, आमचे सगळ्यांचे लाड करतात. आणि एक छान गोष्ट सांगायची म्हणजे त्या जितक्या त्यांच्या लुक्सबद्दल प पर्टिक्युलर आहेत ना, तेवढ्याच त्या आमच्या लुक्सबद्दल पण काळजी घेतात. म्हणजे प्रोमोचा दिवस होता आणि त्यांनी काही इनपुट्स दिलेत किंवा त्या सतत इनपुट्स देत असतात.
कसं ॲक्ट करायला पाहिजे किंवा हे असं छान होऊ शकतं, तू असं करून बघ, हे वाक्य असं घे, तर हे सतत त्यांच्याकडून येत असतं. सो ते ते खूप प्रेमळ आहेत आणि आमचं लाड करतात खूप.
हर्षदा ताईंबरोबर मी हा दुसरा शो करतोय. आम्ही साडेतीन चार वर्ष एक शो करत होतो आधी आणि खरंच त्यांना जसं सगळे ममा म्हणतात तर आईसारखी त्या सगळ्यांची काळजी घेतात. आणि मला हे आवर्जून सांगायला आवडेल की माझ्या आईबाबांकडून मी एक चांगला माणूस म्हणून कसं वागावं हे जितकं शिकलोय तितकंच हर्षदाताईंकडे बघून शिकलोय की माणसं कशी जोडावी, एकमेकांची काळजी कशी घ्यावी, कोणाला चार काळजीपूर्वक प्रश्न कसे विचारावे, आपल्या डब्यातल्या चार लोकांना खाऊ कसं घालावं, म्हणजे कुठलीही अपेक्षा न ठेवता भरभरून एखाद्यावर प्रेम कसं करायचं हे मी त्यांच्याकडून शिकलेलो आहे. त्यामुळे मला फारच आनंद झाला होता की हर्षदाताई इथे आहेत म्हटल्यावर आणि मजाच येते प- परत काम करताना तितकीच मजा येते. We R a family, त्यामुळे काम एकत्र करतानाही तितकीच मजा येते परत.
अ, तुमचा म्हणजे प्रोमो वगैरे सगळं पाहिलं आणि अ, तुम्ही अ, प्रोमोचे बिहाइंड the scenes काय सांगाल, तुमच्या गमती जमती काय सांगाल?
एक ॲक्सिडेंट सिक्वेन्स शूट करत होतो आणि संग्रामने मला ते टेक्निकली करून दाखवलं. त्यानंतर मी खूप घाबरले होते, खूप जास्त. पण मला विचारलं की तू तुला असं इनॅक्ट करता येणार आहे का? म्हटलं करूया. आणि मी ती भा भीती बाजूला ठेवली मुळात. आणि सर मला म्हणाले, सुश्रुत सर, तू संग्रामवर विश्वास ठेव. आणि मी गेले. बरं, तो ॲक्सिडेंट सिक्वेन्स खरंच खूप कठीण होता आणि त्यानेही मला कुठेच जाणवू दिलं नाही तू करशील. त्याने मला हे शेवटपर्यंत, सीनच्या शेवटपर्यंत हेच सांग, तू करशील. आणि तो सीन शूट झाला जसा हवा होता तसा. त्यानंतर मला कळलं की हे एक बॉन्डिंग असतं को ॲक्टर्समध्ये आणि ते छान इनॅक्ट झालं जसं हवं होतं तसं. त्यानंतर एक सीन मी आधी सांगितलं की त्याचं वाक्य मी कट केलं आणि त्याने मला छान ओढत आणलं, थांब थांब थांब, माझं वाक्य बाकी आहे. सो मी खूप शिकत असते त्याच्याकडनं.
मी तो ॲक्च्युली <clears throat> accident sequence बघताना खूप मजा येईल प्रेक्षकांना. आणि माझ्या आत्तापर्यंत मी शूट केल्यापैकी सगळ्यात अवघड ॲक्सिडेंट सिक्वेन्स होता तो. तो मला वाटतं आत्ता त्याच्याबद्दल फार बोलता येणार नाही, तर कळून जाईल काय काय घडतंय त्याच्यात. बट कल्याणींनी कमाल केलं आणि ते सोपं नव्हतं करणं. मला वाटतं ते बघितल्यानंतरच कळेल प्रेक्षकांना.
Thank you आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. तुम्हाला ऑल the very best तुमच्या नवीन मालिकेसाठी.
Thank you, thank you so much.